तर आता आम्ही आलेलो आहे hoteljagdamba.
क्वालिटी आणि quantity
इथेच मिळणार.
हा नाद करती काय?
इथेच मिळणार.
यायलाच लागतं.
हॉटेलला यावंच लागतंय.
हम्म.
अं, चार अं, थाळी चिकन बॉयलर भाकरी कुठली ज्वारीची नाही ज्वारीची नाही तांदूळ रोटी. हा तांदूळी रोटी. भाकरी चार. सूप लाव ना पहिले.
पण आनंद घेतोय आपण
हे लिमिटेड आहे.
हे लिमिटेड आहे का?
भाकरी रस्सा आणि
तर मित्रांनो चार थाळ्या मागवलेल्या आहेत, चार chickenthali. तर चिकन थाळीमध्ये काय काय आहे संभाई? चिकन थाळीमध्ये काय काय येतं?
चिकन थाळीमध्ये चिकन फ्राय आणि सूप हे हे वाला चिकन सूप दाखव ना. आणि सूप इंद्रायणी राईस किंवा आळणी राईस चिकन रस्सा अनलिमिटेड भाकरी अनलिमिटेड भात.
हम्म. हा हम्म. अनलिमिटेड भाकरी, भाकरी अनलिमिटेड आणि अं, भाकरी आणि भात अनलिमिटेड आहे. लिमिटेड आहे, लिमिटेड आहे. अळणी सूप लिमिटेड आहे.
लिमिटेड दाखव ना मला.
म्हणजे आहे चांगलंच आहे. म्हणजे असं एकदम हे नाही रे, हा जास्त स्पायसी नाही, नॉर्मल आहे,
जास्त स्पायसी नाही नॉर्मल एकदम नॉर्मल बॅलन्स स्पायसी.
एकदम बॅलन्स आहे.
लहान मुलं देखील खाऊ शकतात.
आणि हे ना हे अळणी वाटत नाही, हे सूप वाटते, सूप. कळालं का? हे अळणी वाटत नाही, हे सूप वाटतंय.
व्यवस्थित व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे, एकदम ऑथेंटिक आहे चव, काय नाही.
लहान मुलं पण पिऊ शकतात.
सूप काय?
चिकनचा रस त्यात उतरलाय म्हणून अर्क.
एकदम प्युअर उतरलेलं आहे.
अरे का हा तर स्वप्नीलचं म्हणणं स्वप्नीलचं म्हणणं असं आहे की चिकनचा रस म्हणजे जे स्किन म्हणजे स्किन मधलं जे हे असतं काय बोलतात हा चरबीचं ते तेल असतं ना का, ते एकदम परफेक्टली उतरलेलं आहे.
अर्क अर्क प्युअर मिक्स झालेलं
जसं आपण पाहू शकता प्रथमेशने जे एक्सेस होतं ऑइल
आणि जो हा हा जो तवंग दिसतोय ना, हा तवंग ऍक्च्युली हा तवंग दिसतोय ना तो चरबीचा आहे, तेल नाहीये.
प्रथमेशनी काढून तो चरबीच आहे, तेल नाही आहे ते.
तुम्हाला वाटत असेल तेल आहे, पण तेल नाहीये. तर आपल्याला ना
भाकरी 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 ते तुला रोटी पाहिजे?
हा रोटी ही बटर रोटी आहे ना?
हा एक रोटी दे इधर. हा माझ्यातली घे भाकरी.
हा भाकरी मी तुमच्यातली खाईन ना. बघू शकता एकदम एकदम ऑथेंटिक आहे, काहीच नाही, बेसिक आहे थाळी.
ही भाकरी घे.
चिकन एकदम काळ्या मसाल्यातला आहे, एकदम बेसिक थाळी आहे, काहीच जास्त शो ऑफ नाही आहे.
हा एक नंबर भाई अर्धी दिली.
भाकरी पण बघू शकता, बाजरीची भाकरी आहे आणि
अशी पातळ पाहिजे.
तुला नाही का भाकरी?
चिकन
थोडी वेटिंग
काय? आणि आपला इकडे आळणी सूप आपण आपल्या ताटात घेऊया.
आणि अं, थाळीचा लुक दाखव एकदा.
हे बघा. थाळी बघू शकता.
थाळी आहे.
हा आहे चिकन रस्सा आपला.
हे सगळं काळच दिसते
हा चिकन रस्सा आहे.
चिकन रस्सा.
हे काळ्या मसाल्यातलं चिकन फ्राय.
ओके.
हे आळणी सूप आणि बाजरीची भाकरी.
हे आपला आळणी सूप आधीच आपण बघितले. बाजरीची भाकरी आणि ऑप्शन आहे
आपण बघू शकता त्याला
सॉफ्ट आहे.
रोटी पण घेऊ शकता. बटर रोटी आहे ऍक्च्युली, ही बटर रोटी आहे आणि ही
तुपातली
अर्धे अर्धे
तुपातलीच आहे, साजूक तुपातली बाजरीची
बाजरीची भाकरी.
मटन दिलं काय मला?
भाकरी. बघा टेस्ट बघा कसं वाटतंय तुम्हाला, कशी वाटते.
आता मी टेस्ट करून सांगतो कसं आहे.
घे तुझी आवड.
आपण पहिल्यांदा खाऊया चिकन फ्राय.
हाडं मोठी असतील रे, मटन असेल तर.
चिकन व्यवस्थित शिजलेलं आहे.
अजून काय आयटम असतं रे?
चिकनची टेस्ट आहे चांगली आहे.
अजून राईस झालं.
तर मित्रांनो, आम्ही तीन चार ठिकाणी आहे ना थाळ्या आपण ट्राय केलेला आहे, पण याची जी टेस्ट आहे ना ही डिफरंट आहे. मसाला आहे ना, पूर्ण मसाल्याचा गेम आहे. हा काळा मसाला आहे, हा वेगळाच आहे ऍक्च्युली.
त्यामध्ये करण्यासारखं
हे साधा साधा काळा मसाला नाही, हा वेगळा त्यांचा घरगुती मसाला असेल. तर अं, खरं एकदम
अर्धी भाकरी का एक भाकरी? अनलिमिटेड आहे म्हणतं म्हटल्यावर घ्या.
एकदम खुसखुशीत आहे एकदम सहज
अर्धीच दिली आहे अर्ध मोठ्या साईजच्या त्यामुळे अर्धा
अरे थोडं खराब करतात ना, मोठी आहे ना.
असं तुटतंय आणि
पण अर्धा
टेस्ट एकदम झक्कास आहे.
quantity आहे ना चिकनची.
फक्त चिकनचे पीस सोडले की बाकी सगळंच अनलिमिटेड आहे. चिकन सोडून सगळं अनलिमिटेड आहे. तुला काय वाटतं, कशी आहे थाळी?
चांगलं चिकन फ्राय चांगलं आहे. मला चिकन फ्राय आवडतं, त्यामुळे चिकन फ्रायची टेस्ट चांगली आहे. जास्त तिखट पण नाही आहे.
चिकन रस्सा पण ट्राय करून बघ.
चिकन रस्सा पण चांगला आहे टेस्ट, पण चिकन रस्सापेक्षा मला चिकन फ्राय आवडलं.
हम्म.
पण बघू शकता चिकनचे पीस व्यवस्थित शिजलेले आहेत आणि भाकरी पण एकदम पातळ आहे. आपण बघू शकतो व्यवस्थित शिजलेली एकदम पातळ भाकरी.
एक इम्पॉर्टंट जो मेनू आहे तो आहे चिकन. यांच्यासारखं चिकन आहे ना मी दुसरीकडे कुठे जसं ट्राय केलं नाही आहे.
नीट घे.
हे चिकन आहे ना डिफरंट आहे, एकदम खुशखुशीत आहे, सहज सहज तुटत आहे.
तिखट लागतंय का? पाणी घेऊ का?
हम्म.
जे पण खेड शिवापूर खेड शिवापूरच्या आजूबाजूला जी राहणारे जे लोक आहेत त्यांनी नक्की या हॉटेलला जाऊन भेट द्या.
पाणी पाहिजे. तिखट लागतं.
आणि या हॉटेलची आहे ना पब्लिसिटी करायची एवढी गरज नाही, ॲक्च्युली यांचं आहे ना नाव पहिल्यापासूनच आहे. तर आता आम्ही काय जास्त काय बोलत नाही, आता आपण काय जास्त बोलत खाण्यावर फोकस करूया.
आता आपण खाण्यावर फोकस करूया.
चला मग.